छत्रपती शिवाजी महाराज की.
काहीच बघू शकता, जुनी परंपरा होती ही सगळे आणि सगळ्यांनी रिटायरमेंट घेतलेलं आहे. आता ही नवीन परंपरा.
सोबत विनू ब्लॉग्स या चॅनल. तर चला, आज विसर्जनचा ब्लॉग होणार आहे. मग पहिले आपण आरती करू ना, सगळी तयारी करू, मग तिथं जाऊन आता भेटू आपण डायरेक्ट तुम्हाला.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा, गौरी माते की जय, उंदीर मामा की जय, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
गणपती बाप्पा मोरया,
मंगल मूर्ती
मोरया, जय.
हिरो एकायला हे एकाला हिरो पुढच्या वर्षी बोल लवकर.
त्याला ठेव तिथं ना उद्बत्त्या लावायला.
सांगू दे काय वैष्णव, सांगू दे.
चला गाईच, फाला लावून करू सुरुवात. ये आल्यावर आपण भेटू. सध्या काय चालू आहे त्या दाखवतो तुम्हाला घडामोडी. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, मंदिर मामा की, गणपती मोरया. गणपती चालले गावाला. 1 2 3 4.
एक लाडू फुटला,
गणपती आमचा उठला.
एक लाडू फुटला, गणपती आमचा उठला. उंदीर
जय.
काय?
बोला.
गजानना तुझी सोड हालू नको रे, गोडकाचा घास तुला भरू कसा रे.
परत परत घ्या परत.
हा, परत.
गणपती बाप्पा
मोरया.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
चला गाईत, अजून गणपती तर काही निघलं नाही. बघू कावा निघता ते. सिद्धांत मागे टेन्शन आला, जामच टाइम झाला, 6 वाजायला आला तरी गणपती नाही.
आमची आम्हाला भजन नाही, आम्ही टाळ्या बाजूलाच आणि ते काय बोलते ते टाळ.
चाल बस, ही अख्खी पोरा जमली आहे. चला मित्रांनो, गणपती तर निघलेला आहे, आता विसर्जनाला जायला. हा हा भाषणाचा आवाज येतो ना, हो भजन बोलतो मी. गणराया.
तू काय किती निघलं?
काय रे बाबू टेन्शन आले, और कत्री माखवले.
त्यांनी घालवली अख्खी.
चला गाईज, आता इथं जमतील सगळे जास्ती गणपती. बाबा गोट्याला त्याला कोणी माखवले? त्याला त्याला हो हो गाईज, गुलालाची कमी आहे फक्त. गणपती बाप्पा. बाबा बघ रे, कोणाची कमी होती तर पप्प्या व्हायची कमी होती, पप्प्या व्हायला लेट आहे. चला तर आता आम्ही तल्याच्या बऱ्याच जवळ आलो. आता पब्लिक लय वाढली, तर सगळे वाले वाले झुलले एक जागी. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
गो घातली गुलालाची येईला का बोल ना ये. बाबा हा गोट्याचा हातला मोरया. गोट्याचा सिद्धांतला पकडत हे अन्नाची.
हा. मोरया मोरया. आता थोड्याच वेळानं आरती चालू होईल. सगळ्यांचं गण वार्ता विघ्नाची दुर्वी पूर्वी प्रेम कृपा दया. तमे नवा तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या तमेव तमेव सर्वं तमेव. सकल परस्मै नारायणाति समर्प्य आशिकं केशवं राम नारायकं दामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
ए, जास्ती खोल नका जाऊ.
हे कंड्या तू चालली का?
साईडला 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 अरे साईडला रस्ता न करा, साईडला.
Side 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 side.
Morya.
अरे जा आणि ते शॉर्ट व्हिडिओ करते ना.
डॅडी पण कॅमेरामॅन झाले आज.
फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ.
सारे कार पटकन, सारे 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 पटकन सारे.
झूम करून कर. कुठला येईल तो त्याच्यामध्ये करत होता नॉर्मल मध्ये.
कापतो बघ कावरा तो.
पब्लिक खूप वाढलेली आहे.
या उची, या उची,
त्यामध्ये गणपती आला रे.
या उची.
सिद्धांत.
बोल ना सुरज, गणपती बाप्पा एकदा एकदा एकदा. मयूर मयूर बोल गणपती बाप्पा.
जा ना, जा ना, कुठं नाही ना.
साईडला साईडला साईडला. दादा
ते मोठे आहे ना रे.
ए अमर होय ना साईडला घे ना.
अरे विवेक बाजूला निघ रे. साईड सोडा, साईड सोडा.
ये विकी घे ना, ये विकी.
बाबा
आईला मला जायचं आता अंग धावाला.
कल्याण
आम्ही तर अख्ख्या पुरा आणलेला ना.
ये तुझ्या.
बाबा आलं आलं, अख्खा आलं बाबा, अख्खा आलं. मोरया मोरया, लवकर या.
या घे त्याच्यावर थोडी त्या बाबाला ओमकार का. बोलत नाही. होय, तिथं सांगतो बघ, तिथं ठेव.
मोरया मोरया, लवकर
पुढच्या वर्षी.
ही बघा आमच्या गावची परंपरा, गणपती बोलाच्या कामात झाली.
या.
सगळं सगळं गणपती बोलायचं, गणपती बोलाच्या कामात.
नाही मामी ना.
गाईज बघू शकता, याला तर तुम्ही ओळखत असाल शहरातला.
कोण शहरातली बोल.
हा
नुसता स्नॅपचॅट.
स्नॅप लवर बाबा, श्यामा मला मालक.
पायावर.
गोट्याने कधी मागल्या गोट्याने हाय फोकस.
बस स्टॉपचा राजा आलेला आहे. टाकलं तू. तर गाईज बघू शकता, हा आहे तेजस धनगर आमच्या गावाचा. असं कुठला विसर्जन नाही का तेजसनी गणपतीचं विसर्जन केलेलं नाही.
हजेरी मेन आहे.
उद्या ये ना, 200 घेऊन जा. नाही, आता सुट्टी नाही, उद्या ये ना. बाजार बघ रे.
पोरांनो झालं या सगळं विसर्जन झालं या, चला बाहेर या.
व्हॅन व्हॅन लोकल नाही का?
जेव्हा विसर्जन होईन तर पोरं बाहेर निघणार नाही काय.
आपले आपले दिसणार नाही बघ.
जेव्हा मागले आहे बघा.
डन फुगल बघ. दरवा आपला या कपडा काढला बघ.
याचा घे पहिले.
तर गाईज बघू शकता, एक काल होता का हा मुलगा आहे ना निखिल पाटील, हा गणपतीपुराच्या कामाचा होता. पण सध्याची कंडिशन अशी आहे का त्याचं लग्न करायचं आहे.
आता वाया गेला आता
नाही नाही, त्याचं लग्न करायचं आहे म्हणून तो रिटायरमेंट घेतले.
म्हणून त्यांनी
आता जी माणसं परंपरा चालवतात ती बघा, तिथे परंपरा चालवतात. साईडला बघा तिकडे, इकडे इकडे.
इकडं
पुन्हा इकडे बघा. मारेन पळायला, मारीन पळायला मारीन.
केवळ चल अक्की गेली.
एकदम मजा आली. थांबा, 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 थांबा. आले तर काहीच बघू शकता, जुनी परंपरा होती ही सगळे यांनी सगळ्यांनी रिटायरमेंट घेतलेलं आहे. आता ही नवीन परंपरा.
मातीची मूर्ती आहे. डायरेक्ट टेम्पो चालल्या जाऊन नाही आला गर.
अक्षय पाटील ही मूर्ती एकटा नेऊ शकतो.
जा ना आता.
मोरया मोरया. किती असेल?
माऊ.
या सोडून दे तल्यान आणि पाणी घे दुसरं. ते ताई जाऊन दे, ताई घे जा. सोनू जाऊन दे.
आलो घरी. 10 दिवस कसं गेले ते आता समजलंच नाही. आता विसर्जन पण झाला, आता वेगळाच वाटतं, अख्खा खाली खाली मोसम असा, म्हणजे वाटका नाही बिटका नाही, गाणे बिणे बिणी नाही. चला आता काय विसर्जन झाला. आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.